नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या या खास व्हिडिओमध्ये. आज व्हिडिओ चालू नाही केला because थोडी तब्येत ठीक नसल्यामुळे, पण आज आपण सुद्धा एक स्टडी स्टॉक घेऊन आलो आहोत आणि कोणता स्टॉक आहे तो तर आपण पाहूया. पण सर्वप्रथम तुम्हा सगळ्यांना उद्या रामनवमी आहे, तर रामनवमीच्या तुम्हा सगळ्यांना शुभेच्छा आणि मार्केटला पण सुट्टी आहे, तर परंतु आपण पुढच्या दिवसासाठी आजच्या स्टॉकमध्ये वॉच करू शकता. आज आपण एक आपल्या फ्री टेलिग्रामला जो आपला स्टडी ग्रुप आहे त्याच्यावर एक स्टडीसाठी स्टॉक दिला होता फॅक्ट, ज्याच्यात आपल्याला चांगलं टार्गेट भेटलेलं आहे. प्लस मागे एक आपण स्टॉक दिला होता सारेगमा लिमिटेड. अरे सारेगमा लिमिटेड जो 385च्या जवळ दिलेला होता व्हिडिओमध्ये, आणि त्या स्टॉकमध्ये 385 वरून आज जर आपण इथं बघितलं स्टॉक 414 प्लस चालू आहे. या प्रकारे मागे जे काही स्टडीला स्टॉक दिले होते सगळ्यामध्ये आपल्याला मोस्टली चांगल्या प्रकारे मुवमेंट पाहायला भेटलेली आहे. काही स्टॉकमध्ये इंट्राडे, काही स्टॉकमध्ये स्विंगचे. ठीक आहे, त्यामुळे स्टॉकला नक्की स्टडी करा आणि मग त्याच्यात तुम्ही इन्व्हेस्टमेंटसाठी बघू शकता. आजचा कोणता स्टॉक आहे? आजच्या स्टॉकचं नाव आहे गुजरात गॅस लिमिटेड आणि आज हा का घेतलेला आहे आपण हे सुद्धा डिस्कस करणार आहोत. त्यामुळे अर्धवट व्हिडिओ न बघता पूर्ण व्हिडिओ बघा आणि मगच तुम्ही इन्व्हेस्टमेंटसाठी बघा. ठीक आहे, सो गुजरात गॅस लिमिटेड म्हणजेच गुज गॅस लिमिटेड हा जो स्टॉक आहे आता चालू आहे 553 रुपये. आज याच्यात डाऊन पाहायला भेटलेला आहे, डाऊन मुवमेंट. पण यामध्ये आपल्याला काय करायचं, आपण ब्रेकआउटला याला जर आपण घेतलं तर मग आपल्याला सेफ याच्यात मुवमेंट पाहायला भेटू शकते, कारण सध्या मार्केटची पण कंडिशन थोडी डाऊन आहे. त्यामुळे आपल्याला जर समजायच्या दोन पर्याय आहेत. ठीक आहे, दोन पर्याय कोणते, की या स्टॉकमध्ये आपण एक तर याच्यामध्ये जी लेवल आहे ती लेवल ब्रेक केल्यावर आपण इथं बाय करू शकतो. 570च्या वरी जर स्टॉक गेला तर आपण बाय करू शकतो इंट्राडे पर्पज किंवा 1-2 दिवसाच्या होल्डिंगसाठी. 570 जर ब्रेक केला स्टॉक, ठीक आहे, म्हणजे याचा ट्रेंड लाईन पण ब्रेक होईल, तर आपल्याला 600 620चं टार्गेट भेटू शकतं. आणि आपण जर आत्ता बाय केलं 550 53च्या जवळ, आपल्याला थोडी त्याची रिस्क असेल, म्हणजे जर इथून डाऊन आलं तर मग आपला SL hit होण्याचे चान्सेस आहेत. त्यामुळे जर आपल्याला सेफ ट्रेड करायचं असेल तर 570च्या वरी बाईंगसाठी बघू शकता ब्रेक केलं तर, किंवा मग जे थोडी रिस्क घेऊ शकता त्यांनी मग इथे पण बाईंगसाठी बघा. तुमचा काय स्टडी आहे तो आधी करा आणि त्यानंतर त्याच्यामध्ये तुम्ही इन्व्हेस्टमेंट करा. ठीक आहे, आपण इथे जे लेवल आहे 550-60 या रेंजमध्ये आपण बाईंगसाठी पहा किंवा 70च्या वर सेफ बाईंग करू शकता. दोन्ही लेवल दिल्यात कारण सेफ ट्रेडिंग ही 570च्या वर म्हणजे ब्रेक झाल्यानंतर होईल. 600 620चं टार्गेट काही दिवसात आपल्याला पाहायला भेटू शकतं. आणि जर आपण इथं बाय केला तर आपल्याला याच्यात स्टॉप लॉस येईल 545चा, 545चा स्टॉप लॉस आपण इथे घेऊ शकता या स्टॉकमध्ये. ओके, तर आजचा स्टॉक आहे गुजरात गॅस लिमिटेड. याची buying level, stop loss level आणि टार्गेट लेवल तिन्ही आपण डिस्कस केलेले आहेत. प्लस तुमचा व्ह्यू आधी चार्ट ओपन करा, बघा. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे मार्केट ओपन कुठं होतं त्यानुसार स्टॉक कुठे ओपन होतो त्यानुसार मग आपण बाईंगसाठी बघा. ठीक आहे, तर आजचा स्टॉक कसा वाटला आणि तुम्हाला मागचे स्टॉक कसे वाटतात, ठीक आहे, कोणत्या स्टॉकमध्ये तुम्ही प्रॉफिट चांगला कमवला लॅटेस्टमध्ये ते पण कमेंट करायला विसरू नका. ठीक आहे, आणि जर तुम्ही अजून आपला टेलिग्राम जॉईन केला नसेल जॉईन करून घ्या आणि चॅनलला सुद्धा जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या, म्हणजे तुम्हाला असे प्रॉफिटेबल स्टॉक भेटतील. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. भेटूया लवकरच अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना bye bye, take care, Shri Swami Samarth.